शेगावात काँग्रेसकडून निषेध आंदोलन गृहमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागून पोलीस प्रशासनावर कारवाई करावी वाकेकर सावरगाव डुकरे येथे काँग्रेसकडून सुरू असलेले अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज मंगळवारी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव निषेध आंदोलन करण्यात आले काँग्रेस पक्षाचे राज्य सचिव रामविजय गुरुंगले आणि पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघातील तीन हजार शेतकऱ्यांच्या मागण्यांचे रक्ताचे निवेदन एकोणवीस सप्टेंबरला बुलढाणा येथे मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी आलो असता पोलीस प्रशासनाकडून माझी व सहकाऱ्यांची अडवणूक करण्यात आली जबरदस्तीने शेतकऱ्यांच्या रक्ताचे निवेदन हिसकावून जिल्हा पोलीस प्रशासनाने फाडून टाकले हा शेतकऱ्यांच्या रक्ताचा घोर अपमान असल्याचं गृहमंत्र्यांनी अपमान असल्याने गृहमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागून पोलीस प्रशासनावर कडक कारवाई करावी यासाठी आदर्श गाव सावरगाव डुकरे येथे सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर पासून आम्ही शेतकऱ्यांनी बेमुदत अन्न त्याग आंदोलन सुरू केले आहे या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज मंगळवारी शेगावात काँग्रेसकडून निषेध आंदोलन करण्यात आलाय यावेळी महायुती सरकार आणि बुलढाणा पोलिसांच्या विरोधात नारेबाजी करीत निषेध व्यक्त करण्यात आलाय तर यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते एकोणावीस सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या रक्ता लिहिलेलं तीन हजार शेतकऱ्यांचं निवेदन घेऊन जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी बोंद्रे हे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटाळ गेले निषेध या गोष्टीचा वाटतो आहे की साधी भेट आणि शेतकऱ्यांचं म्हणणं देखील हे दुर्दैवी सरकार ऐकण्यास तयार नाही हे मुजोर प्रशासन त्या ठिकाणी त्यांनी जे शेतकऱ्यांच्या रक्ताला लिहिलेलं पत्र आहे ते त्यांनी फाडून टाकले त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्यासाठी आदरणीय राहुल भाऊ गोंद्रे हे सावरगाव डुकरे या आदर्श गावामध्ये अन्य त्याग आंदोलनास बसले आहेत शेगाव तालुका आणि जळगाव दामोद मतदार संघातील काँग्रेस पक्षाच्या आम्ही त्यांच्या या आंदोलनाला समर्थन देतो त्यांच्या सोबत आहोत पण पुन्हा एकदा मी सांगेल की दडपशाही करणाऱ्या भाजपच्या सरकारचा आम्ही सर्वजण निषेध करतो निषेध Never miss an update.